नमस्कार मंडळी, GoldageGyan या आपल्या सर्वांच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा विषय थोडा हटके आहे आणि तो आहे भविष्यवाणी या गोष्टीविषयी. आज आपण एका अद्भुत आणि रहस्यमय अशा व्यक्तिमत्वाची ओळख करून घेणार आहोत, जिने आपल्या स्वप्नामधून भविष्य पाहिलं आणि त्याचं चित्रण आपल्या कलाकृतीत केलं. कोण आहे ही कलाकार? तर तिचं नाव आहे रियो तात्सुकी, स्वप्नातील भविष्यवाणीकार. रियो तात्सुकी ही एक जपानी मंगा कलाकार आणि भविष्यवाणीकार आहे. तिने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये the future I saw हे मंगा प्रकाशित केलं, ज्यात तिने एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून आलेल्या स्वप्नांवर आधारित भविष्यवाण्या मांडल्या आहेत किंवा फ्युचरमध्ये काय काय गोष्टी घडणार आहेत त्या प्रेडिक्ट केल्या आहेत. मंगा म्हणजे काय? मंगा म्हणजे जपानी कॉमिक्स किंवा ग्राफिक नॉवेल्स. या चित्रकथांमध्ये विविध विषयांवर आधारित कथा असतात, जसे की साहस, ॲडव्हेंचर, प्रेम, विज्ञान आणि कधीकधी भविष्यवाण्या देखील. रियो तात्सुकीनं आपल्या स्वप्नातील दृश्यांना मंगाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं आणि त्यानं ती लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली. तर आपण बघूयात रियो तात्सुकीच्या काही प्रसिद्ध भविष्यवाण्या काय होत्या आणि त्या खरंच घडल्या की खोट्या ठरल्या. पहिली आहे एकोणीसशे पंच्याण्णवचा जपान येथील कोबे शहरातील भूकंप. एकोणीसशे पंच्याण्णव येथील कोबे या शहरामध्ये, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुरुवातीस जपानच्या कोबे शहरात एक भयानक आपत्ती घडली. ग्रेट हानशिन भूकंप असं तिला ओळखलं जातं. सतरा जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी सकाळचे पावणे सहा वाजता सात पॉईंट तीन तीव्रतेच्या या भूकंपानं कोबे शहराला हादरवून टाकलं. जपान आपल्याला माहीत आहे की भूकंपप्रवण देश आहे आणि तिथे कायम भूकंप होत असतात छोटे मोठे. तर असाच एक मोठा भूकंप त्या दिवशी घडला आणि या आपत्तीत जवळपास साडेसहा हजार लोकांचा मृत्यू झाला आणि तीस हजाराहून अधिक लोक जखमी झाले आणि सुमारे तीन लाख लोक बेघर झाले. या भूकंपाच्या केवळ पंधरा दिवस आधी, लक्षात घ्या, दोन जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी रियो तात्सुकीनं आपल्या स्वप्नात कोबे शहरात जमिनीला भेगा पडताना पाहिलं. तिनं आपल्या डायरीत कोबेतील जमिनीला भेगा पडतात पंधरा दिवस किंवा पंधरा वर्षानंतर असे लिहिलं. या स्वप्नानंतर काही लोकांनी तिच्या इशाऱ्यावर विश्वास ठेवून सुरक्षित स्थळी स्थलांतर देखील केलं.
भूकंपानंतर कोबे शहरात चार लाखहून अधिक इमारतींचं नुकसान झालं. अनेक उंच इमारती कोसळल्या आणि तीनशेहून अधिक ठिकाणी आगी लागल्या. या आपत्तीत अडुसष्ट मुलांनी दोन्ही पालक गमावले, तर तीनशे बत्तीस मुलांनी ॲटलिस्ट एक पालक गमावला. रियो तात्सुकीच्या या भविष्यवाणीने तिच्या क्षमतेवरचा लोकांचा विश्वास वाढवला. तिने आपल्या स्वप्नांद्वारे भविष्यातील घटनांची कल्पना केली आणि त्यानंतर सत्यात उतरल्या. कोबे भूकंपाच्या भविष्यवाणीनं तिच्या इतर भविष्यवाण्यांनाही अधिक महत्त्व दिलं आणि लोकांनी तिच्या इशाऱ्यांकडे गांभीर्यानं पाहायला सुरुवात केली. या घटनेनं आपल्याला काय शिकवलं, तर काही वेळा स्वप्नामध्येही भविष्याची झलक मिळू शकते. रियो तात्सुकीच्या अनुभवाने आपल्याला सजग राहण्याची आणि संभाव्य आपत्तींना तोंड देण्याची प्रेरणा दिली. तिची दुसरी भविष्यवाणी होती दोन ह दोन हजार अकरा सालची, जो होता तोहोकू भूकंप आणि सुनामी. अकरा मार्च दोन हजार अकरा रोजी, लक्षात घ्या तारीख, अकरा मार्च दोन हजार अकरा रोजी जपानच्या तोहोकू प्रदेशात इतिहासातील सर्वात विनाशकारी नैसर्गिक आपत्तींपैकी एक अशी आपत्ती घडली. ती साधारण दुपारी पावणे तीन वाजता नऊ पॉईंट एक तीव्रतेच्या भूकंपानं जपानच्या ईशान्य किना किनारपट्टीला हादरवून टाकलं. हा भूकंप जपानमध्ये नोंदवलेला सर्वात शक्तिशाली भूकंप होता आणि आधुनिक सिस्मोग्राफीच्या इतिहासात चौथ्या क्रमांकाचा होता. या भूकंपानंतर काही मिनिटातच समुद्रात निर्माण झालेल्या प्रचंड ऊर्जेमुळं सुमारे चाळीस मीटर म्हणजे एकशे तेहतीस फूट उंचीच्या सुनामीच्या लाटांनी तोहोकूच्या किनारपट्टीवर आघात केला. या लाटा सातशे किलोमीटर प्रति तास वेगाने दहा किलोमीटरपर्यंत घुसल्या, ज्यामुळं संपूर्ण शहरे त्या किनारपट्टीवरची आणि गावं पाण्याखाली गेली. या आपत्तीत सुमारे एकोणीस हजारहून अधिक लोकांचा मृत्यू झाला, सहा हजाराहून अधिक लोक जखमी झाले आणि अडीच हजार लोक आजही बेपत्ता आहेत. सुनामीमुळं साडेचार लाखहून अधिक लोक बेघर झाले. या आपत्तीत फुकुशिमा दाईची अणुऊर्जा प्रकल्पाचं देखील गंभीर नुकसान झालं, ज्यामुळे अणुविकिरण गळती झाली आणि मोठ्या प्रमाणावर लोकांचं स्थलांतर झालं. रियो तात्सुकीनं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये प्रकाशित केलेल्या the future I saw या मंगामध्ये मार्च दोन हजार अकरामध्ये मोठ्या आपत्तीचा उल्लेख केला होता. तिच्या या भविष्यवाणीने तिच्या क्षमतेवरचा विश्वास परत एकदा सार्थ ठरवला. दोन हजार अकराच्या तोहोकू भूकंप आणि सुनामीने जपानला आणि संपूर्ण जगाला नैसर्गिक आपत्तींच्या विनाशकारी परिणामांची जाणीव करून दिली आणि ही घटना आपल्याला सजग राहण्याची आणि संभाव्य आपत्तींना तोंड देण्याची प्रेरणा देते.
कोविड एकोणीस ही महामारी याचा देखील भविष्यवाणी रियो तात्सुकीने केली होती. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जपानी मंगा कलाकार रियो तात्सुकीने तिचं जे पुस्तक लिहिलं होतं, मंगा नावाची जी कलाकृती होती the future I saw, याच्यामध्ये तिने याचा देखील उल्लेख केला होता. या मंगामध्ये त्यांनी लिहिलं होतं, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी लिहिलं होतं की पंचवीस वर्षानंतर दोन हजार वीसमध्ये एक अज्ञात विषाणू येईल जो एप्रिलमध्ये शिखर गाठेल आणि नंतर नाहीसा होईल, परंतु दहा वर्षानंतर पुन्हा परत येईल. दोन हजार वीसमध्ये कोविड नाईन्टीन या अज्ञात विषाणूनं जगभरात थैमान घातलं हे आपल्या सगळ्यांना आठवतच असेल, कारण आत्ताच पाच वर्षापूर्वी ही घटना घडून गेली आहे. हा विषाणू डिसेंबर एकोणीसमध्ये चीनच्या वुहान शहरात आढळला आणि काही महिन्यातच जागतिक महामारी घोषित करण्यात आली. एप्रिल दोन हजार वीसमध्ये अनेक देशांमध्ये रुग्णसंख्या आणि मृत्यूदर हे शिखरावर पोहोचले. तात्सुकी यांच्या भविष्यवाणीप्रमाणेच विषाणूने एप्रिलमध्ये शिखर गाठलं. तात्सुकी यांनी आपल्या मंगामध्ये पुढे लिहिलं की हा विषाणू नाहीसा होईल, परंतु दहा वर्षानंतर पुन्हा परत येईल. याचा अर्थ दोन हजार तीसच्या सुमारास अशा प्रकारचा विषाणू पुन्हा उद्भवू शकतो. वैज्ञानिक समुदाय देखील भविष्यातील संभाव्य महामारीबाबत सतर्क आहे आणि तात्सुकी यांच्या या भविष्यवाणीनं लोकांमध्ये चिंता वाढवली आहे. परंतु मित्रांनो, घाबरायचं कारण नाही आहे. ही जरी भविष्यवाणी असली आणि ती खरी होईल नाही होईल आपल्याला माहीत नाही. आता त्या रियो तात्सुकी यांनी तसं लिहिलं आहे आणि त्यांच्या बऱ्याचशा भविष्यवाण्या खऱ्या झाल्यात. परंतु याचा आपण सकारात्मक पद्धतीने काय उपयोग करू शकतो, तर जे लोक फिटनेसकडे दुर्लक्ष करतायत, जे लोक ध्यान, योगा, प्राणायाम करत नाही आहेत, ज्यांचं कार्डिओव्हास्क्युलर हेल्थ क वीक आहे, कमकुवत आहे, अशा लोकांनी आत्तापासूनच प्रयत्न करावेत. नियमित व्यायाम करावा, चांगलं अन्न खावं, सकस कसदार अन्न खावं आणि स्वतःला फिट ठेवावं. त्यामुळे कोणतंही असं रोगाचं अतिक्रमण झालं किंवा अशी कोणतीही महामारी आली तरी त्याला आपण समर्थ शरीराने आणि समर्थ मनाने तोंड देऊ शकू. तात्सुकी यांच्या या भविष्यवाणीने तिच्या क्षमतेवरचा परत एकदा विश्वास चांगलाच वाढवला. तिनं आपल्या स्वप्नाद्वारे भविष्यातील घटनांची कल्पना केली आणि त्यानंतर सत्यात उतरल्या. कोविड एकोणीस महामारीच्या भविष्यवाणीनं तिच्या इतर भविष्यवाण्यांनाही अधिक महत्त्व दिलं आणि लोकांनी तिच्या इशाऱ्यांकडे गांभीर्यानं पाहायला सुरुवात केली. तात्सुकी यांच्या अनुभवाने आपल्याला सजग राहण्याची आणि संभाव्य आपत्तींना तोंड देण्याची प्रेरणा दिली. भविष्य अज्ञात असले तरी सजगता आणि तयारी आपल्याला सुरक्षित ठेवू शकते, जसं मी आधी सांगितलं.
दोन हजार पंचवीस जे हे वर्ष आहे, चालू वर्ष, याच्यामध्ये पण एक आपत्ती येणार अशी त्यांनी भविष्यवाणी करून ठेवली होती. तर त्यांनी असं म्हटलं होतं त्यांच्या त्या the future I saw या मंगामध्ये की जुलै दोन हजार पंचवीसमध्ये एक भयानक सुनामी येईल असं त्यांनी त्यात नमूद केलेलं आहे. त्यांना आपल्या स्वप्नामध्ये काय दिसलं, तर त्यांनी स्वप्नामध्ये पाहिलं की जपानच्या दक्षिणेकडील समुद्रात पाण्याचे उकळणे आणि मोठे बुडबुडे दिसले, जे एका समुद्राच्या तळाशी झालेल्या भूकंपाचं लक्षण मानलं जातं. तर या उद्रेकामुळे जपान, तैवान, इंडोनेशिया आणि नॉर्दर्न मारियाना आयलंड्स या भागामध्ये एक प्रचंड सुनामी येऊ शकते. तात्सुकी यांच्या स्वप्नामध्ये या आपत्तीचा केंद्रबिंदू जपान, तैवान, इंडोनेशिया आणि नॉर्दर्न मारियाना आयलंड्स यांना जोडणाऱ्या डायमंड आकाराच्या क्षेत्रात होता. तिने पाहिले की समुद्र उकळत आहे आणि मोठे बुडबुडे तयार होत आहेत, जे एका पाण्याखालील ज्वालामुखीच्या उद्रेकाचे संकेत आहेत. तात्सुकी यांच्या या भविष्यवाणीने लोकांमध्ये चिंता तर नक्कीच वाढवली आहे. आधीच्या त्यांच्या भविष्यवाण्या खऱ्या ठरलेल्या आहेत, त्यामुळे या भविष्यवाणीला पण गांभीर्याने घेतलं जात आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहता <clears throat> जपान पॅसिफिक रिंग ऑफ फायरमध्ये स्थित आहे, जिथे भूकंप आणि ज्वालामुखीचे उद्रेक हे सामान्य आहेत. तसे विशेषतः नानकाई ट्रफ हा भाग भूकंपासाठी संवेदनशील मानला जातो. तात्सुकी यांच्या स्वप्नामध्ये भविष्यातील आपत्तीचे संकेत असले तरी वैज्ञानिक समुदायाने तिच्या भविष्यवाण्यावर संशय देखील व्यक्त केला आहे. तथापि तिच्या अचूकतेमुळे अनेक लोक तिच्या इशाऱ्यांकडे जाणीवपूर्वक लक्ष देखील देत आहेत. त्यांच्या इतर ज्या भविष्यवाण्या ज्या अजून सत्यात आलेल्या नाही आहेत किंवा अजून अनुभवास आलेल्या नाही आहेत, त्या अशा आहेत की माउंट फुजीचा उद्रेक. जपानमधला माउंट फुजी हा एक प्रसिद्ध काय म्हणता येईल पर्वत शिखर आहे. तिथे तात्सुकीने असं म्हटलं होतं की माउंट फुजीचा उद्रेक होईल असं भाकीत केलं होतं, परंतु तो अद्याप झालेला नाही आहे. तर तिच्या भाकिताविषयी असं आहे की एखादं भाकीत खरं नाही झालं तेव्हा तर पंधरा वर्षानंतर एक्झॅक्टली परत ते भाकिताची ती वेळ येऊ शकते खरं होण्याची. त्यामुळे ते आज खरं नाही झालं तर पंधरा वर्षानंतर होऊ शकतं, असं त्यात एक त्यांचं तत्व आहे. कानागावा भूकंप आणि सुनामी. तिने एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये कानागावा भागात मोठा भूकंप आणि त्यानंतर सुनामी होईल असं भाकीत केलं होतं, जे अद्याप घडलेलं नाही. तर रियो तात्सुकी एक काय म्हणता येईल अचाट तिला देणगी आहे असं समजू की तिला स्वप्नात भविष्यातल्या गोष्टी दिसतात आणि तिच्या बऱ्यापैकी भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या आहेत आणि तर काही अजून सत्यापित व्हायच्या आहेत किंवा खऱ्या व्हायच्या आहेत. परंतु तिच्या कामामुळे आपल्याला एक काय म्हणता येईल आपत्ती व्यवस्थापन आणि सजगतेबाबत विचार करण्याची प्रेरणा मिळते आणि आपण काही गोष्टी टाळू शकतो. किंवा आता जुलैमध्ये त्यांनी प्रेडिक्ट केली आहे की अशा अशा ठिकाणी येणार आहे सुनामी, तर आपण समजा आपण भारतात राहतो तर आपण काय करू शकतो फार तर समुद्र किनाऱ्यावरती त्या दिवशी त्या महिन्यामध्ये जायचं नाही किंवा त्या देशात फिरायला जायचा प्लॅन करायचा नाही.
तर असं ही एक इंटरेस्टिंग व्यक्तिमत्व होतं रियो तात्सुकी यांचं आणि मला असं वाटलं की आपल्या परिवारासोबत हे सगळं शेअर करावं, GoldageGyan परिवारासोबत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून कमेंट करून सांगा. आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण खूप कामाची आणि उपयुक्त अशी माहिती आपल्यापर्यंत कायमच घेऊन येत असतो. भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.